माझे मित्र ते वाट पाहत होते. बऱ्याच जणांना भेटता आलं नाही, पण जे भेटले त्यांना वळण सोबत घेऊन आलो आणि म्हटलं कार्यक्रम झाल्यानंतर तुम्हाला भेटतो मी. माझे मित्र याचा अर्थ माझ्या कॉलेजमधले, माझ्या सोबत शिकणारे माझे सहाध्यायी. तर तुमच्या निमित्तानं मला त्यांचाही आज तो काही काळ असेना सहवास मिळतोय, हा मला अतिशय आनंद वाटतोय. कारण मुद्दामहून भेट घेण्यासाठी मला येता येणं शक्य नव्हतं. आणि एखादं पुस्तक एखाद्या शाळेमध्ये वाचलं जातं ही कल्पनाच मुळी आजच्या काळात थोडीशी अतिशयोक्तीशी वाटणारी असली तरी प्रत्यक्षमध्ये गेली 23-24 वर्ष नवनाथ हायस्कूलमध्ये पुस्तकाच्या नित्यवाचनाचा जो प्रयोग होतोय तो मनापासून मला आवडला. खरं तर माझंच पुस्तक हा भाग म्हणून मी आलो असंही नाही. मला सगळ्यात महत्त्वाचं होतं की मला तुमच्याशी या निमित्तानं संवाद साधायला मिळतोय. याचं मूळ कारण असं की तुमच्या एवढा शाळेमध्ये असताना कार्यक्रम असला की तुम्हाला जसं बसवलं तसं उडीत आम्हालाही बसवायचं आणि मग पाहुणे आले की मग पहिल्यांदा मनावरती तणाव यायचा की आता पाहुणे आले मग ते काय बोलणार, किती बोलणार, मग यांचं किती वेळ ऐकायचं, बसून बसून मांड्या दुखायला लागल्यात, गुडघे दुखायला लागलेत, कुणाचा खोकला वाढलाय, कुणाचं काय वाढलं, असे सगळे त्यावेळी पण ते होतं. आणि हा बाबा कधी एकदा जातोय त्याला टाळ्या वाजवूया असं ते त्यावेळेस पण वाटायचं. पण याचा अर्थ असा होता की तितकीशी समज आमच्यामध्ये नव्हती. पण आल्यापासून मी पाहतोय की तुमच्यातली शिस्त आहे, तुमची बैठक व्यवस्था आहे आणि प्रत्येक वक्त्याच्या भाषणानंतर तुम्ही देणारा प्रतिसाद आहे, हे खरं तर मनापासून केलेलं कामाचं तुम्ही दाद देत असता. तुमच्या पाठीमागे इथल्या शिक्षकांचं सुद्धा योगदान आहे असं मला वाटतं. भैरवनाथ शिक्षण संस्था संचलित श्री नवनाथ हायस्कूल पोहाळे या ठिकाणी आज नित्यवाचन ज्या वळण या पुस्तकाचं केलं त्या अभिनव उपक्रमाबद्दल आणि त्याच्या संदर्भात घेतलेली लेखी परीक्षा आणि त्याचं बक्षीस वितरण समारंभ या निमित्तानं मी आज आपल्याशी इथे संवाद साधतोय. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं अध्यक्ष BJ Powar sir, बाल साहित्यिक चळवळीमध्ये सक्रिय कार्यरत असणारे आमचे मार्गदर्शक मित्र आदरणीय चंद्रकांत निकाळे सर, शाळेचे मुख्याध्यापक Parasharam Ambi sir, त्यानंतर ज्यांनी आत्ताच थोड्या वेळापूर्वी मनोगत व्यक्त केलं त्या संगीता बने मॅडम, ज्यांनी छान सूत्रसंचालनाचे भाग धुरा सांभाळलेली आहे त्या सीमा पाटील मॅडम, सर्वच शिक्षकवृंद, माझ्यासोबत आलेले माझे मित्र सुशांत किरगावकर आणि वळण वाचलेल्या, वळण ऐकलेल्या आणि वळणची परीक्षा दिलेल्या तुम्ही सर्व विद्यार्थी बंधू आणि भगिनी, खरं तर मी या आनंदाला मुकलो. गेली 10-14 वर्ष झाली मला वाईला जाऊन, पण त्याच्या आधी मी सुद्धा एका प्राथमिक शाळेमध्ये शिक्षक होतो. त्यामुळे पहिलीचा विद्यार्थी असू दे किंवा सातवीचा विद्यार्थी असू दे, तो माझ्यासाठी मित्र आणि एक सखा म्हणून मी त्या विद्यार्थ्यांना पाहत आलो. खूप इच्छा होती शाळांमध्ये काम करणं, हे करणं, पण काही बदल घडत गेले, ते बदल तुम्ही वळणमध्ये पाहिलेले आहेत, त्यांना मी परत उद्धृत करत नाही. पण हा शिकवण्याचा आणि शिकण्याचा आनंद जो आहे तो जगाच्या पाठीवर कुठेही मिळत नाही असं मला वाटतं. मित्रांनो, ही तुम्ही पुस्तकं वाचलेत, वळण हे अगदी त्यातलं एक थोडंसं एक पान असेल असं मी म्हणतो, कारण याच्या आधी तुम्ही जी पुस्तकं या शाळेमध्ये वाचलेली आहे त्याच्यामध्ये एक होता कार्वरचा, ज्यांनी आता उल्लेख केला, किंवा महात्मा गांधींचं आत्मकथन आहे माझे सत्याचे प्रयोग, ते मनापासून तुम्ही पुन्हा कधीतरी वाचा. आता जर ऐकलं असेल तर जेव्हा केव्हा तुम्ही दहावीची परीक्षा देणार आहात आणि तुम्हाला या जगाच्या व्यवहारामध्ये पडायचं आहे तेव्हा, आणि जेव्हा तुम्ही एकाकी आहे असं वाटायला लागेल आणि अनेक प्रश्नांना आपल्याला सामोरं जायचं आणि उत्तरं शोधायची असं वाटेल, तेव्हा ते माय एक्सपेरिमेंट विथ ट्रूथ, जे माझे सत्याचे प्रयोग महात्मा गांधींचं, ते तुम्ही जरूर वाचावं असं मला वाटतं. त्यानंतर विंग्ज ऑफ फायर, ज्याला आपण अग्निपंख असं म्हणतो, APJ Abdul Kalam यांचं, ते सुद्धा तुम्ही छान पुस्तक वाचलेलं आहे. आपल्या नलगे सरांचं रातवाचं सुद्धा तुम्ही इथं एक वाचन झालेलं दिसतंय, किंवा लवटे सरांचं खाली जमिनीवर आकाश, किंवा ज्यांनी भंगार गोळा करून आपलं आयुष्य घडवलं ते भंगार आत्मकथन लिहिणारे अशोक जाधव यांचंही तुम्ही चरित्र या ठिकाणी वाचलेलं आहे. शेवटी ह्या अभिनय उपक्रमाला मी सुरुवातीला धन्यवाद यासाठी देतो की या अनेक वर्षापासून सुरू असलेल्या एका चांगल्या परंपरेचा भाग मला होता. म्हणजे एका बाकावर बसायचा, एक तर तो शाळेला यायचाच नाही, त्याला आवडायचंच नाही मुळात शाळेला जायला, आणि पण घरच्यांच्या दटावणीमुळं, आईच्या रागवण्यामुळं तो शाळेत जाऊन बसायचा. कधी काही त्यानं इयत्ता 8वीमध्ये शाळा सोडलेली आहे आणि पाठीमागच्या बाकावर बसलेले असताना 9वीमध्ये इयत्ता तो आहे. आणि मग त्याच्या शाळेमध्ये एक शिक्षक आले, शाळेमध्ये एक काव्यवाचनाची स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि त्या शिक्षकांनी काही दोन चार पुढच्या मुलांना उभा केलेला आहे आणि अचानक त्या पाठीमागं बसलेल्या मुलाला उभा केलं. तो आपला कसा तरी घाबरत घाबरत उभा राहिला, चड्डी धरू का शर्ट धरू अशी अवस्था त्याची झालेली, कारण त्याला असं वाटलं मी काहीच केलेलं नाही, मला सरांनी का उभा केलं. मग सरांनी त्याला सांगितलेलं की तू सुद्धा या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आहे. आता त्याला तिथं बसल्या जागी घाम फुटलेला होता, बाकीचं काय आता वर्णन करायला नको, पण सरांनी सांगितलं तर ऐकायला पाहिजे. आणि मग काही मुलांनी कविता निवडल्या, त्यात त्याही मुलांना कविता निवडली. ती कविता कुसुमाग्रजांची इयत्ता नववीतली कणा कविता होती. ओळखलं का सर मला पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले केसावरती पाणी, क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहून, गंगामाई पाहून आली गेली घरट्यात राहून, माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंती खाचली, एक मोकळ्या हाती जाईल तशी बायको मात्र वाचली. अशा प्रकारची ती कविता आहे आणि त्या कवितेचा शेवट आहे की पैसे नकोस तर जरा एकटेपणा वाटला, मोडून पडला संसार तरी मोडला नाही का ना, पाठीवरती हात ठेवून नुसते जड म्हणा. तर ही कविता त्या मुलाला वाचायला सरांनी दिलेली आहे. जेव्हा सराव सुरू झाले तेव्हा त्या मुलानं त्याचं वाचन सुरू केलं आणि मग सरांनी त्याला सांगितलं की तू पुन्हा वाच, पुन्हा वाच, पुन्हा वाच. संध्याकाळचा 4 वाजता सुरू झालेला सराव संध्याकाळ रात्री 6:30 7 वाजायला आले तरी ते वाचन सुरू होतं. सर त्या वाचनामध्ये मंत्रमुग्ध झालेले आहेत, ऐकायला लागलेले आहेत. आणि मग अशाच वेळेला सरांनी सांगितलं, तू ज्या पद्धतीने या कवितेचं सादरीकरण केलं त्याच पद्धतीचं सादरीकरण हे उद्याच्या आयोगाच्या स्पर्धेमध्ये तू करायचं आहे. माझे शिक्षक मित्र निवास मोठे सकाळचे बातमीदार या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचे स्वागत या निमित्तानं करतो. दुसऱ्या दिवशी स्पर्धा आहे, त्या मुलांना रात्रभर स्वतःची तयार केलेली आहे. बघा, पाठीमागचा बसलेला विद्यार्थी हा कधीच जगात मागं नसतो. म्हणजे APJ Abdul.